श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप काही घेण्यासारखा आहे. कारण याच्यासाठी की पहा, आपण म्हणतो की बाबा रे मीच खूप दुःखात आहे, मलाच खूप दुःख आहे, देवाने माझ्याच नशिबी असं का सगळं लिहिलेलं आहे आणि मलाच का बरं एवढे भोग, मलाच का बरं एवढा त्रास, मी रात्रंदिवस खपतो, रात्रंदिवस कष्ट करतो, तरीही माझ्या कुटुंबालाच एवढे प्रॉब्लेम, एवढे प्रॉब्लेम का, एवढाच आजार का, एवढा त्रास का, एवढा त्रागा का, एवढी संकटे का, असं आपले भरपूर प्रश्न असतात, भरपूर समस्या असतात. पण ज्यावेळेस आपण आपल्या सभोवताली पाहतो, ज्यावेळेस आपण कुठेतरी प्रवासाला निघतो, ज्यावेळेस आपण जी गरीब लोक आहेत ती कुठंतरी रेल्वे स्टेशनला म्हणा किंवा ST स्टँडच्या तिथं म्हणा किंवा असे रस्त्याच्या कडेने किंवा एखाद्या याच्यावरती म्हणा, टोल नाक्यावरती म्हणा, सिग्नलवरती, ज्यावेळेस ती लोक जी भीक वगैरे मागताना दिसतात किंवा जी अशी छोटे मोठे स्टॉल लावून वगैरे बसलेले असतात, जी छोटी मोठी मुलं असतात तीही पहा एक एक दोन दोन रुपयासाठी अगदी अन्नासाठीही तडफडत असतात. ज्यावेळेस त्यांचं दुःख आपण पाहतो त्यावेळेस असं वाटतं, अरे स्वाम्यांनी मला खूप छान ठेवलेलं आहे, स्वाम्यांनी माझा जन्म खूप छान घडवलेला आहे, मला तर माझ्या नशिबामध्ये माझ्या जीवनामध्ये काहीच दुःख नाही असं वाटतं. आपल्यापेक्षाही दुःखाने व्यापलेले कितीतरी लोक आहेत. पहा, आपण पाहतो की भरपूर लोक अपंग असतात, ज्यांना हात नाहीत, पाय नाहीत, अगदी खिरकटत असतात, रस्त्याने असे चालत असतात, त्यांच्या अंगावरती त्यांना घालायला पुरेसे कपडेही नसतात. ज्यावेळेस आपण अशा लोकांकडे पाहतो त्यावेळेस असं मनामध्ये धक्क होतं की बाबा रे, ह्या लोकांचं जीवन किती किती बिकट आहे, ह्या लोकांच्या जीवनामध्ये किती समस्या आहे असं होतं. आणि कधी कधी तर असं होतं, पहा आपण म्हणतो की माझ्याच नशिबी आहे, पण ज्यावेळेस आपण शेजारी पाजाऱ्यांचं अशा लोकांचं पाहतो त्यावेळेस खूप भरून येतं. अक्षरशः आपण इतकं भावूक होतो की आपल्यालाच कळत नाही की आता देवाचे आभार मानायचे की देवाला कोसायचं, म्हणजे नक्की काय करायचं असं होतं. तर पहा, हे जे काय आहे आणि आपलेही दिवस पालटायला वेळ लागणार नाही. आज सुख आहे, उद्या दुःखही येऊ शकतं, किंवा आज दुःख आहे उद्या सुखही येऊ शकतं. तर आपल्या जीवनामध्ये ही ऊन सावलीचा जो खेळ आहे सुखदुःखाचा, हा नेहमीच चालत राहणार आहे. कोणी आज सुखी आहे तर उद्या दुःखही येऊ शकतं, आज दुःखी आहे तर उद्या सुखही येऊ शकतं. परंतु जरी दुःख आलं तरी त्या दुःखातून सरून जाण्यासाठी, तरून जाण्यासाठी आणि सुखाकडे चांगली वाटचाल व्हावी यासाठी उपाय सांगणार आहे. आणि जरी तुम्ही दुःखी असाल तर सुखाकडे वाटचाल जी काही करणार आहात त्यामध्ये तरून जाण्यासाठी, स्वामीची साथ मिळण्यासाठी किंवा अखंड जे ब्रह्मांड आहे त्याची साथ मिळण्यासाठी जे काही छोटे मोठे उपाय, छोटे मोठे सेवा सांगणार आहे त्या निश्चितच तुम्ही करू शकता. यामुळे तुमचं जे डेली लाईफ आहे किंवा जे तुमचं जीवन आहे, जीवनामध्ये ज्या छोट्या मोठ्या समस्या आहेत त्यातून तुम्ही सहजरित्या तरून जाणार. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नाही व्हिडिओ शेअर केला, नाही कोणापर्यंत पोहोचवला तरीही चालेल, पण किमान होता होईल तर तोंडाने तरी किमान माहिती सांगत चला. कारण कसं आहे, ही आज जी माहिती सांगणार आहे खूप तळमळीने जीव तोडून सांगत आहे, खूप महत्त्वाची, खूप खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. ही फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, जेणेकरून तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेसंबंधाचे लोक असतील, तुमचे मित्रपरिवार असेल, प्रत्येकाला किमान तोंडी तरी माहिती सांगत चला. फक्त व्ह्यूजसाठी किंवा फक्त हे व्हिडिओ शेअर व्हावा किंवा सबस्क्रायबर वाढवणे असं मी काहीच या व्हिडिओमध्ये म्हणणार नाही. का म्हणणार नाही? कारण ही माहिती तेवढी महत्त्वाची आहे. ही माहिती होता होईल तितक्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ही तुमच्या ताईची कळकळीची विनंती आहे. याच्यासाठी की माझं अशी अशी इच्छा आहे की जे समस्या आपण उद्भवतो यापेक्षाही लोक खूप संकटात आहेत, खूप प्रॉब्लेममध्ये आहेत. त्यांच्या जीवनात तिथे नैराश्य जर आपण दूर करण्यास थोडंफार जरी कारणीभूत जरी ठरलो तरी अनन्यसाधारण असं पुण्य आपल्या नशिबी लागणार आहे आणि त्यांचं फळ आपल्याला निश्चित स्वामी भरभरून देणार आहे. म्हणून होता होईल तर कुणाच्या दुःखाचं कारण बनवू नये, पण माणसाने कुणाच्या तरी सुखाचं कारण बनावा. पहा, आज एक म्हणजे दाजीत आमचे, त्यांचं मी स्टेटसला एक म्हणजे त्यांनी ठेवलं होतं कमेंट, म्हणजे एक स्टेटस ठेवला होता, तो वाचला तर त्यांचा रोजचा जो प्रवास आहे हा प्रवास अनुभव सांगत आहे. म्हणजे मला जे वाटलं ते मी थोडक्यात सांगत आहे. त्यांचा जो प्रवास आहे हा रोजचा त्यांचा लोकलचा किंवा ट्रेनचा प्रवास आहे. ते मुंबईला असतात, त्यांचा रोजचा प्रवास आहे. तर त्यांनी आज खूप छान सांगितलं होतं. ते काय बोलले की तुम्ही जे कुरकुरे वगैरे घेता, 10-20 रुपयाचे कुरकुरे घेता आणि ते खात खात तुम्ही तुमचा प्रवास करत असता ट्रेनमध्ये बसून, पण हे करण्यापेक्षा जे ट्रेनच्या जे फुटपायऱ्या असतात किंवा ट्रेनचं जे प्लॅटफॉर्म असतं तिथं जे आजी वगैरे बसलेले असतात किंवा तिथं जे असे छोटे मोठे जे नाही का भाजीपाला वगैरे घेऊन बसलेले असतात किंवा आत्ताचं सीझन जे आहे करवंद किंवा जो रानमेवा वगैरे त्या घेऊन बसलेले असतात. 5-10 रुपयाचा कुरकुरेचा पुडा खाण्यापेक्षा 5-10 रुपये जर तुम्ही जर त्या आजी आजोबांना दिले आणि त्यांच्याकडनं तो रानमेवा घेतला तर रानमेवा जर खाल्ला ज्या त्या सीझनमध्ये तर निश्चितच आपलं आरोग्य आहे ते सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे त्या आजी आजोबा जे आहेत, त्या मावशी ताई ज्या आहेत त्यांच्या जीवनाला त्यांना थोडाफार तरी आर्थिक जो सहभाग आहे, आर्थिक सहाय्य जे आहे ते आपल्याकडनं लागतं आणि आपण त्यांच्या सुखाचं कारण बनतो. ज्यावेळेस आपण त्यांच्याकडनं 10 रुपयाची ती पोटली घेतो किंवा 10 रुपयाची ती वस्तू घेतो त्यावेळेस त्या आजीच्या किंवा त्या ताई कोणी असतील त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा, त्यांच्या डोळ्यामध्ये वेगळीच चमक येते की बाबा 10 रुपये भेटले, आज मी लेकरासाठी हे हे घेऊन जाईन किंवा आज मी भाजीला हे घेऊन जाईन. म्हणजे रानावनात जाऊन त्या आता प्रचंड ऊन आहे, प्रचंड ऊन म्हणजे इतकं ऊन आहे की उष्माघातामुळे लोकांचे मृत्यू होत आहेत. इतक्या उन्हातही ते रानावनात जाऊन काट्याच्या झाडांमध्ये जाऊन हे रानमेवा आपल्यापर्यंत घेऊन येतात. हा आरोग्यदायी पण आहे आणि त्यांचा अर्थ त्यांना काहीतरी त्यांच्या परपंचाला अर्थसहाय्य मिळेल असंही आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला एवढंच आहे की आपण म्हणतो ना की देवा मीच का दुःखी, मलाच का एवढं दुःख, मीच का सहन करायचं, मीच कुठपर्यंत सहन करायचं, माझी सहनशीलता संपली. त्यावेळेस असे जे असतात लोक यांच्याकडनं शिकायचं, किती जरी पडलो, किती जर धडपडलो तरीही उठायचं आणि नव्याने सुरुवात करायची. हे जे शिकायला आपल्याला भेटतं ते ह्या लोकांकडनं भेटतं. पहा, रस्त्याच्या कडेला जी छोटी मोठी मुलं असतात त्यांच्या पायाने चपलाही नसतात, डोक्यावरती टोपीही नसती, पण ती पोरं तरी पळत असतात, तरी काम करत असतात.
खूप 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 आपल्यापेक्षा खूप लोकांना प्रॉब्लेम आहेत, पण आपल्या जीवनात हे प्रॉब्लेम येऊ नको. जे दुःखात लोक आहेत त्यांच्या जीवनात हे प्रॉब्लेम नको, त्यासाठी काही सेवा उपाय सांगते, निश्चित ऐका, शेवटपर्यंत पहा. यातील उपाय होता होईल तेवढे करत चला. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं, जर ज्या महिला आहेत त्यांनी किमान सकाळी लवकर उठावं, हा तर नित्यनियम आहे. आताचं काय झालेलं आहे की वर्किंग वुमन वगैरे झालेले आहेत, त्याच्यामुळं काय काहींची सेकंड शिफ्ट वगैरे असते, मग त्या किती काही वेळ 11-12 वाजेपर्यंत झोपतात, त्यानंतर उठतात, मग त्यानंतर त्यांचं नित्यकर्म वगैरे ते चालू असतं, म्हणजे रिलॅक्स चालू असतं. पण आपण पाहतो शेताकडे आजही महिला 4:30, 5 किंवा 6 वाजेपर्यंत किमान उठतात. उठले की सर्वप्रथम स्नान वगैरे करतात, त्यानंतरच त्यांचं जो शृंगार आहे तो आटपून नंतर देवाला दिवा वगैरे लावतात, तुळशीला पाणी घालतात, तुळशीला पाणी घातल्याच्या नंतर सूर्यदेवाला अर्घ्य देतात. सूर्यदेवाला जर अर्घ्य जर दिला तर याचं शास्त्रीय कारण सांगते. ज्यावेळेस आपण थोडं स्पीडली बोलते का तर खूप सारं सांगायचं आहे म्हणून थोडं स्पीडली. तर ज्यावेळेस आपण सूर्याला अर्घ्य देतो, अर्घ्य देणे म्हणजे कलशामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्या पाण्याने आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना महिलांनी त्यांच्या पायाची उजवी टाच उंच करायची, पुरुषांनी त्यांच्या डाव्या पायाची टाच उंच करायची, नंतर अर्घ्य द्यायचा. अर्घ्य देताना ते पाणी जमिनीवर पडून द्यायचं नाही, एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या बकेटमध्ये ते पाणी जरी पडलं आणि नंतर ते पाणी तुम्ही वृक्षांना जरी घातलं तरीही चालेल, फक्त त्या पाण्यावरती आपला पाय नाही पडला पाहिजे. हे जर केलं तर काय होतं, ज्या महिलांना आता जे कॅन्सरचे ब्रेस्ट कॅन्सर मोठ्या प्रमाणात वाढत आहे, आपल्याला माहिती आहे, पिशवीचे कॅन्सर मोठ्या प्रमाणात वाढत आहे, ब्रेन ट्युमर वगैरे हे जे काही हे आजार वाढत आहेत, याचं शास्त्रीय कारण असं आहे की आपल्या शरीरावरती सूर्यदेवांचे जे काही किरण आहेत ते पडतच नाहीत, म्हणून आपल्या शरीरावरती जे सूर्यदेवाचे किरण आहेत ते जर आपल्या शरीरावरती पडले, महिला असो पुरुष असो, तर हे जे कॅन्सरचं प्रमाण आहे हे दूर होण्यास मदत होते. जेणेकरून सूर्यदेवाची जी किरण आहेत ती किरण जे काही ते किटाणू आहेत कॅन्सरचे ते अक्षरशः ते नष्ट करतात. हे पहा, हे मी सांगितलेलं नाही किंवा मी मनाने जोडते असं नाही, हे शास्त्रशुद्ध कारण आहेत, हे वैद्यकीय दृष्ट्या प्रूफ झालेली कारणं आहेत. म्हणून सूर्यदेवाला निश्चित अर्घ्य देत चला. सूर्यदेवाला अर्घ्य हा किमान 8:30 9च्या आधी द्या, कारण कसं असतं त्यावेळेस सूर्य आपल्याला व्यवस्थितरित्या दिसतो. 6च्या नंतरनं आणि 6च्या आतमध्ये तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता. त्यानंतरनं पहा, आठवड्यातील मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी किमान आठवड्यातून एकदा तरी किमान किंवा तुम्ही किमान अमावस्या पौर्णिमेला तरी तुमच्या घरातील जो मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे तो उंबरा स्वच्छ करून त्याला हळदीचं लेपन करत चला. त्यानंतर ना हळदीचं लेपन केल्याच्यानंतर बरोबर मधोमध त्या उंबऱ्यावरती कुंकवाचं किंवा हळदीचं स्वस्तिक काढत चला. पहा, ही काही शुभचिन्ह आहेत. स्वस्तिक झालं, कमळ झालं, महालक्ष्मीची पावलं झालं, हे जर काढलं तर लक्ष्मी माता अट्रॅक्ट होते, निगेटिव्हिटी जी आहे ती घरामध्ये प्रवेश करत नाही. पहा, काही काही म्हणजे ताईंचं मी असं ऐकलेलं आहे की भरपूर ताई अशा आहेत की त्या खूप पॉझिटिव्ह आहेत, खूप पॉझिटिव्ह आहेत, पण त्यांच्या घरामध्ये जे लोक राहतात, जे व्यक्ती राहतात, त्या व्यक्ती घरामध्ये येताना इतर लोकांची इतकी निगेटिव्हिटी घेऊन घरामध्ये येतात की त्यांच्या घरातील वातावरण कितीही त्या ताईंनी विचार जरी केला की पॉझिटिव्ह ठेवायचे तरीही त्या व्यक्तीने घरामध्ये एंटर केलं की निगेटिव्हिटी आणि बडबड बडबड चालू होती, त्याच्यामुळं घरातलं पूर्ण वातावरण खराब होतं. तर यासाठी तुम्ही उंबरठा लेपन निश्चित करत चला. त्याचप्रकारे बरोबर मधोमध तुम्ही त्या उंबरठ्यावरती हळदीचं किंवा कुंकवाचं स्वस्तिक काढा. दोन्ही बाजूला महालक्ष्मीची जी पावलंच मी सांगितली, तुम्ही पहा पावलं प्लॅस्टिकची चिटकवता. आत्ता हे फॅडच आलेले की प्लॅस्टिकची पावलं चिटकवायची नाही, प्लॅस्टिकची पावलं चिटकवायची नाही. प्लॅस्टिकचं पावलं जर चिटकवली तर त्याचा काही उपयोग आपल्याला होत नाही. आपल्याला काय करायचं आहे, साचे पहा, प्लॅस्टिकचे साचे वगैरे आपल्या स्वामी केंद्राच्या पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जातात. त्या साच्यांनी लक्ष्मीची पावलं काढा रांगोळीने, त्या किंवा हाताने लक्ष्मीची पावलं काढा. अगदी सोपी आहे. असं चार काढून वरती 5 बोटं जरी काढली तरी चालतात. अशी दोन दोन पावलं दोन्ही साईडला काढा, दोन रेषा दोन्ही बाजूनी ओढा, मधोमध स्वस्तिक, त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. फक्त पावलं काढली म्हणजे झालं असं नाही, हळदी कुंकू व्हा, हळदी कुंकू वाहून नमस्कार करून घरामध्ये यायचं. ज्यावेळेस देवाला तुम्ही दीप लावणार आहात, अगरबत्ती लावणार आहात, त्यावेळेस उंबऱ्यालाही ती ओवाळायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुळशीकडे जायचं, तुळशीलाही दिवा लावा, अगरबत्ती ओवाळा, अगरबत्ती लावा, तुळशीला नमस्कार करा. पहा, तुळशीला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. ज्यावेळेस आपण तुळशीची सेवा करतो त्यावेळेस ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं. या मंत्राचं पठण केलं तर आपण जे काही मंत्र म्हणतो किंवा जी काही तुळशी मातेची सेवा करतो ही साक्षात भगवान विष्णूंपर्यंत आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते. आणि ही सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अवलक्ष्मी राहत नाही किंवा कधीही लक्ष्मीची कमी होत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते. मान्य आहे व्हिडिओ खूप स्पीडने होत आहे, पण खूप सारं सांगायचं आहे म्हणून थोडं स्पीडने होते, पुन्हा सांगते. तर कमेंट्समध्ये लिहू नका की ताई खूप स्पीडने बोलते. सांगण्याचं तात्पर्य तगमग आहे की एका व्हिडिओमध्ये भरपूर माहिती सांगायची आहे. तर पहा, तुळशीचं हे झालं. त्यानंतर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस गुरुवार असतो, गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर जो दिव्याचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, खाली व्हिडिओमध्ये जाऊन पहा. तो दिव्याचा मुख्य दरवाजाच्या बाहेर जो दिवा लावतो, तर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा साक्षात लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी माता आकर्षित होण्यासाठी, लक्ष्मी मातेने आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी तुपाचा दिवा एक तुळशीला आणि एक घराच्या बाहेर लावायचा आहे. पहा, रोज लावायची गरज नाही, रोज तुम्ही तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालतं, काहीही हरकत नाही. पण निदान अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार म्हणा या दिवशी तरी किमान किंवा एखादा सण उत्सव असेल त्यावेळेस तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे.
हे झालं. त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश भरून तुम्हाला किंवा एक पेला भरून, लोटा भरून पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि ती दरवाजाच्या बाहेर शिंपडा. हेही मी आधीच्या व्हिडिओत सांगितलं आहे, तरी पुन्हा सांगते, नवीन सबस्क्रायबर असतात त्यांना माहिती नसतं म्हणून. हे झालं. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे हा नेहमी स्वच्छ असावा. सॉरी, मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ असावा, त्याला जाळ्या जळमाटे लागलेला नसावा, धूळ चढलेली नसावा. ज्यावेळेस एखादा सण वगैरे येतो, आपण पहा दरवाजाला हार वगैरे लावलेला असतो किंवा पानांचं तोरण वगैरे लावलेलं असतं. काय होतं, आपण हा सण झाला त्याच्यानंतर दुसरा सण येतपर्यंत ते हार जे तोरण वगैरे लावलेले आहे ती तशीच ठेवतो. त्यामुळे काय होतं की आपल्या घरात निगेटिव्हिटी पटकन अट्रॅक्ट होते किंवा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पटकन शोषली जाते, कारण त्या जी फुलं आहेत, जी सुकलेली फुलं आहेत, पानं आहेत, त्यांच्यामुळं निगेटिव्हिटी पटकन घरामध्ये होते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तोही व्हिडिओ टाकला आहे. तुम्ही सोमवारी अशोकाच्या पानाचं तोरण लावू शकता, गुरुवारी याच्या आंब्याच्या पानाचं तोरण लावू शकता. म्हणजे तुम्ही तोरण लावू शकता, किमान अशोकाच्या पानाचं जरी लावलं तरीही चालेल किंवा आंब्याच्या पानाचं जरी लावलं तरीही चालेल. तुम्हाला जे शक्य आहे ते तोरण तुम्ही लावू शकता. हे तोरण लावत चला, याचे खूप खूप पॉझिटिव्ह इफेक्ट आहेत. त्यानंतर ना पहा गोरख चिंच. गोरख चिंच जी आहे ही चिंच तुम्हाला कुठेही भेटणार नाही, पूजेच्या दुकानात क्वचित भेटली तर भेटेल, काही ठिकाणी भेटेल. पण आपले जे स्वामी केंद्र आहे, दिंडोरी प्रणित जे स्वामी केंद्र आहे, तिथे आपल्याला गोरख चिंच म्हणायचं ती सहजरित्या मिळून जाते. गोरख चिंच अतिशय प्रभावी आहे. गोरख चिंच त्यांच्या दरवाजाला लटकवलेली असते. तुम्ही कपड्यामध्ये बांधूनही लटकू शकता, पोटली बनवून, किंवा तशी जरी लटकवली तरीही हरकत नाही. ती गोरख चिंच जर लटकवली तर कोणतेही तांत्रिक तोडगे किंवा कोणतेही तांत्रिक बाधा करणे वगैरे जे कोणी लोक करत असतील किंवा जे निगेटिव्हिटी घेऊन आपल्या घरामध्ये येत असतील, ती निगेटिव्हिटी उंबऱ्याच्या बाहेरच राहणार आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर राहणार आहे, तुमच्या घरामध्ये एंटर करणार नाही. गोरख चिंचेला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे चिंचेचाही उपाय सांगितला तोही करू शकता, गोरख चिंचेचाही उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक लोकांच्या ज्यांचं बिझनेस आहे किंवा ज्यांचं हॉटेल वगैरे आहे, ज्यांचा धंदा पाणी आहे किंवा ज्यांच्या काहींच्या घरामध्ये सुद्धा कोहळा लटकवण्याची एक पद्धत आहे. तर हा कोहळा तुम्ही अमावस्येला आणून त्यावरती स्वस्तिक वगैरे टाकून स्वस्तिक वगैरे कुंकवाने काढून दोन रेषा ओढायच्या, मध्ये चार बोटं हे चार टिपके द्यायचे आणि हा कोहळा तुम्ही मुख्य दरवाजाला लावू शकता. याचे खूप छान इफेक्ट आहे. फक्त तो वेळोवेळी लक्ष द्यायचं, बदलायचं आहे, कारण ते पाणी वगैरे पडलं ती म्हणायचं की निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये खूप आहे असं समजायचं आणि तो कोहळा काढून जर अमावस्येला जरी बदलला तरीही चालेल. तर पहा, हे खूप महत्त्वाचं सांगत आहे, पुन्हा सांगते, माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका. आजच्या कमेंट्समध्ये लाईक, शेअर, सबस्क्रायबर, व्ह्यूज मला काही घेणं देणं नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे की प्रत्येक गरिबापर्यंत, प्रत्येक गरजूपर्यंत हे व्हिडिओ गेले पाहिजे, त्यांच्या जीवनामध्येही बदल झाले पाहिजेत. आणि निश्चित मला माहिती आहे माझे जे काही स्वामी भक्त आहेत, जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत, निश्चित ही माहिती ओरली का होईना शेअर करा किंवा तोंडाने का होईना शेअर करा. पहा, बहुतेक ताईंचे प्रॉब्लेम आहेत, बहुतेक लोकांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना खूप कष्ट करतात तरीही त्यांच्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही. खूप खूप प्रॉब्लेममध्ये आहे, रात्रंदिवस कष्ट करतात तरीही त्यांचे कष्ट, त्यांच्या समस्या संपत नाही. त्यांनी किमान हे तरी उपाय करा. अतिशय साधे सोपे उपाय सांगितलेले आहे, किमान हे उपाय करा. त्यानंतर सांगते की सायंकाळच्या वेळेस ज्यावेळेस 6 वाजता, 6च्या नंतर, 5:30च्या नंतर, सूर्यास्ताच्या नंतर किमान रोज देवांना तुम्ही धूप दीप लावत चला, दीप लावत चला, घरामध्ये घंटानाद करत चला, अगरबत्ती एका हातात घ्या, एका हातात घंटा घ्या आणि मुख्य दरवाजाला ओवाळा. तुमच्या 10 बाय 10ची रूम असो, फ्लॅट असो, बंगला असो, पूर्ण घरभर तुम्हाला घंटा जोरात वाजवत ते अगरबत्ती फिरवत तुमच्या घरभर तुम्हाला फिरायचं आहे. घंटानाद जर केला, आपल्या घरात जेवढ्या प्रमाणामध्ये घंटानाद होईल तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती राहणार नाही, निगेटिव्हिटी बाहेर पडेल. कोणतीही बाधा शक्ती असू द्या ती राहणार नाही, ती भिवून बाहेर पडेल. कारण आपल्या घरामध्ये स्वामीचा वास आहे, लक्ष्मी मातेचा वास आहे, लक्ष्मी नारायणाचा वास आहे, म्हणून आपल्या घरामध्ये कसलीही कमी पडणार नाही. पहा, खूप सारी माहिती सांगितली, यातील किमान थोडी तरी बदल करा, थोडे तरी उपाय करत चला. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित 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 सांगा. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.